नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AgriLab Sangli. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिलिकॉन हे आपल्या पिकासाठी का महत्त्वाचं आहे, का उपयुक्त आहे, त्याचबरोबर सिलिकॉनच्या कमतरतेमुळे आपल्या पिकामध्ये काय परिणाम दिसून येतात याच्याविषयी थोडक्यात माहिती घ्यायची आहे. आता बघायला गेलं तर हरित क्रांतीनंतर जास्तीत जास्त आपण नत्र, स्फुरद आणि पाला अशा घटकावरती भर दिलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या जमिनीची उत्पादन क्षमता ही कमी कमी होत चाललेली आहे. नत्राच्या उपलब्धतेसाठी आपण मुबलक प्रमाणामध्ये तिथं युरियाचा वापर करतोय, पण त्याचा परिणाम आपल्या जमिनीवरती हा चुकीचा होतोय हे लक्षात येत नाही. आता वनस्पतीच्या वाढीसाठी 20 मूलद्रव्य ही आवश्यक असतात, पण त्याच्यामध्ये सिलिकॉन हे अत्यंत महत्त्वाचं मूलद्रव्य आहे हे ह्या सायंटिस्टनं सिद्ध करून दिलेलं आहे. सिलिकॉन हे मुख्य अन्नद्रव्य नाही, हे दुय्यम अन्नद्रव्य देखील नाही आणि त्याचबरोबर हे मुख्य अन्नद्रव्य देखील नाही, पण तरी देखील ह्या सिलिकॉनचा समावेश ह्या वनस्पतीच्या वाढीमध्ये केलेला आहे. त्याचबरोबर सिलिकॉन जे आहे याच्या कमतरतेमुळे आपल्या बागेवरती किंवा आपल्या वनस्पतीवरती कोणकोणते परिणाम दिसून येत आहेत, तर पहिलं जे आहे तर सिलिकॉनच्या कमतरतेमुळे प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे ही कमी होते, त्याच्यामुळे वनस्पती आपलं अन्न तयार करू शकत नाही. त्याचबरोबर वनस्पतीमध्ये जी पानं आहेत किंवा जे खोड आहे हे मुरगळत आहेत, ते सुकतायत आणि ते मान टाकतायत आणि याचाच परिणाम काय तर रोप ॲटोमॅटिक वाळायला सुरुवात होते. आणि दुसरं जे आहे की वनस्पतीमध्ये रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ही कमी होते, कमी झालेली आहे, त्यामुळे वनस्पती आपली वेगवेगळ्या रोगांना आणि किडींना तिथं बळी पडते आणि ह्याचं जे परिणाम आहे हा आपल्या पिकावरती आपल्याला तिथं दिसून येतोय. याचाच अर्थ काय की आपल्या वनस्पतीमध्ये किंवा आपल्या पिकामध्ये सिलिकॉनची कमतरता आहे. आता सिलिकॉनची कमतरता हे आपल्या लक्षात आलं, पण सिलिकॉनचे फायदे काय आहेत हे आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आता सगळ्यात पहिलं की सिलिकॉन नेमकं काय करतं, तर सिलिकॉन जे आहे हे प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवून वन पिकामध्ये हरितद्रव्य तयार करण्यासाठी मदत करते. म्हणजे काय करतं की ज्या वेळेला प्रकाश संश्लेषण वाढतं, हरितद्रव्याची क्रिया वाढते, त्यामुळं वनस्पती जी आहे हे आपलं अन्न हे मोठ्या प्रमाणावर तयार करतं, त्याच्यामुळे उत्पादनात क्षमता वाढते आणि उत्पादनात वाढ होते. त्याच्यानंतर दुसरं जे आहे की वनस्पतीमध्ये ज्या वेळेला आपण हे सिलिकॉन देतो तर ते डायरेक्ट सिलिकॉन पिकासाठी उपलब्ध होत नाही. तर हे मोलोसिलिसिक ॲसिडच्या स्वरूपामध्ये असतं आणि ज्यावेळेला आपण मातीमध्ये टाकतो तर त्याचं कन्व्हर्जन म्हणजे ते कन्वर्ट होतं ते सिलिसिक ॲसिडमध्ये. आणि हे जे सिलिसिक ॲसिड आहे ही आपली वनस्पती मुळाद्वारे शोषून घेतात आणि वनस्पतीच्या पानांच्या जे काही सेल वॉल आहे म्हणजे जे काही पेशी भित्तिका आहे याच्यामध्ये ते साठवलं जातं. त्याच्यामुळं पानांची पूर्ण जाडी वाढते आणि पानांचा पसरटपणा वाढतो. त्याच्यामुळं काय होतं की एक थिन फिल्मिंग तयार होतं. त्याचा अर्थ काय की आपलं जे झाड आहे हे जे पानं जाड झाल्या कारणानं हे जी रसशोषक किडी आहे किंवा जे कीटक आहेत ह्याला बळी पडत नाही. याच्यामध्ये रसशोषक किडीपासून वाचून त्याचा बचाव होतो झाडाचा. त्यामुळं रोगप्रतिकार शक्ती जी आहे ही झाडाची वाढते. त्याचबरोबर तिसरा जो फायदा आहे तो म्हणजे आपलं जे सिलिकॉन आहे ते pH balance करण्याचं काम करतं. pH balance म्हणजे काय की आपल्याकडच्या ज्या जमिनी आहेत तर त्यांचा pH काही ठिकाणी वाढलेला आहे तर काही ठिकाणी हा कमी झालेला आहे. म्हणजेच काही जमिनी आहेत त्या ॲसिडिक झालेल्या आहेत तर काही जमिनी आहेत त्या अल्कलाईन झालेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये सिलिकॉन हा घटक जो आहे हा ह्याचा जो आहे तो ह्याचा pH जो आहे तो न्यूट्रल आहे. त्याच्यामुळं ज्या जमिनीमध्ये pH वाढलेला आहे या जमिनीमध्ये सिलिकॉनचा वापर जर केला तर त्यामध्ये त्या जमिनीमध्ये pH हा तिथं सेवन करण्याचं म्हणजे सात करण्याचं काम करतं, म्हणजे pH balance करण्याचं काम करतं. आणि ज्या जमिनीमध्ये pH कमी आहे त्याच्यामध्ये हा pH तिथं वाढवण्याचं काम करतं. चौथा जो फायदा आहे तो म्हणजे आपल्या पिकामध्ये जैविक आणि अजैविक ताण आलेला आहे. आता हा अजैविक आणि जैविक ताण म्हणजे स्ट्रेस म्हणजे काय आहे की या बदलत्या वातावरणामुळे अचानक थंडी येते, अचानक पाऊस पडतोय, अचानक तापमान वाढतं, त्याच्यामुळे आपल्या पिकावरती एक अजैविक प्रकाराचा म्हणजे अजैविक ताण म्हणजे स्ट्रेस आलेला आहे. त्याचबरोबर जैविक ताणांमध्ये आपल्या पिकावरती वेगवेगळ्या किडींचा, त्याचबरोबर जे रोग आहे यांचा प्रादुर्भाव होतोय. आणि हे जो जैविक आणि अजैविक जो ताण आहे तो कमी करण्याचं काम जे करतंय ते म्हणजे सिलिकॉन करते. आणि त्याबरोबर काय होईल की सिलिकॉनच्या वापरामुळे आपल्याला काय फायदे होतात हे जर लक्षात आलं तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. सिलिकॉनच्या वापरामुळे आपलं जे पीक आहे याची काळोखी वाढेल, त्याचबरोबर जे आपलं पीक आहे रोगांना किडींना बळी पडणार नाही.
त्याचबरोबर आपलं जे पीक आहे हे जे त्याची उत्पादन क्षमता वाढेल आणि ह्याचा वापर जर सिलिकॉनचा केला तर नक्कीच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ग्रॅन्युल स्वरूपात सिलिकॉन खतं आहेत, त्याचबरोबर पावडर स्वरूपामध्ये सिलिकॉनची खतं आहेत. यांचा वापर तुम्ही डायरेक्ट सॉइल ॲप्लिकेशनमध्ये करू शकताय, डायरेक्ट ड्रिंचिंगमध्ये किंवा स्प्रेमध्ये करू शकताय. आता बाजारामध्ये लिक्विड स्वरूपात सुद्धा सिलिकॉन आलेला आहे आणि याचा जो परिणाम आहे हा एकदम फास्टमध्ये आपल्या पिकामध्ये होतोय. त्यामुळं ह्या सिलिकॉन का महत्त्वाचा आहे आपल्या पिकासाठी हे जाणून घेणं हे फार महत्त्वाचं आहे आणि हे जर लक्षात आलं तर नक्कीच आपलं जे पीक आहे ह्या कोणत्याही वातावरणामध्ये तग धरून उत्पादन क्षमता वाढवू शकेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.